प्रचंड ट्रॅफिकमधून वाट काढत आम्ही निघालो शिर्डीच्या दिशेनं. आता मित्रमंडळी येत होते म्हणून वाट बघत एका ठिकाणी थांबलो, तर ही माणसं निघाली होती आमच्याबरोबर. पोरं देखील लई जोशात होती. इतक्या वेळामध्ये ज्यांची वाट बघत होतो ते साहेब लोक येऊन पोहोचले त्यांच्या बायकांच्या सोबत. स्वित्झर्लंडसारख्या दिसणाऱ्या चंदनापुरीच्या घाटातून आम्ही निघालो शिर्डीच्या दिशेनं. फिरायला कधी जायचं, फिरायला कधी जायचं बोंबलणारी पोरं क्षणार्धात गाडीत बसल्या बसल्या गुडूप झाली. त्याच्यानंतर आवारे साहेब म्हटले, आपल्याला समनापुरीचा वडापाव खायचा आहे. त्यांना बघून चाचा म्हणाले,
दहा नेता माईबाप. अच्छा, दहा नेता. एखादी पेता का?
वडापावानी तोंड चांगलंच पोळलं होतं. त्याच्यानंतर आम्ही थेट पोहोचलो शिर्डीच्या एअरपोर्टला. विमान तर काही दिसलं नाही. बांधकाम खात्यातला आपला बापच सगळे रस्ते बनवतो असे आविर्भावात पोरांना सांगितलं.
हा रोड कोणी बांधला?
यानंतर आम्ही पोहोचलो साईंच्या शिर्डीला. मेंढराचा सगळा कळप एकत्र केला आणि थेट निघालो साई मंदिराच्या दिशेनं. साईबाबांच्या लाडक्या द्वारकामाईचं दर्शन घेतलं. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मोबाईल सगळे माझ्याकडे दिले. हजार रुपयाला पाचही मोबाईल विकून टाकावे का हा प्रश्न मनात असतानाच गर्दीतून वाट कशी काढायची हे पोरांनी शिकवलं. याच्यानंतर पोरींनी सोडून पोरांनीच विंडो शॉपिंग चालू केली. खेळणीचं दुकान बघताच पोरानं राष्ट्रीय खेळ सुरू केला. खुळखुळा घेऊनच पोरानं शेवटी दम काढला. साईबाबांच्या मंदिराचं बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं. त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या दिशेला. सोडा वॉटरच्या बॉटलेनं मस्त ग्लास भरले. सराईत गुन्हेगारांनी ते तोंडाला लावले. हे बघा आता पोराचं रिएक्शन्स. साईतीर्थाचा पूर्ण व्लॉग पाहण्यासाठी मला फॉलो करा.